नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज नाशिकमध्ये 34व्या राज्य पोलीस क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन होणार आहे. नाशिकच्या महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी इथं दुपारी 4 वाजता हा कार्यक्रम होईल. या क्रीडा स्पर्धांचा समारोप परवा उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. या स्पर्धांमध्ये राज्यभरातून सुमारे 4000 पोलीस खेळाडू सहभागी झाले आहेत. पोलीस महासंचालक आणि आयोजन समिती यांच्या वतीनं ही स्पर्धा होत आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी स्वयंच्या धर्तीवर राज्यामध्ये महास्वयं व्यासपीठ विकसित करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन असल्याचं उच्च तथा तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं आहे. मंत्री चंद्रकांत पाटील आणि विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष जगदीश कुमार यांची राज्यातली उच्च आणि तंत्रशिक्षणातील शैक्षणिक सुविधा आणि नवीन शैक्षणिक धोरण अंमलबजावणी याबाबत काल चर्चा झाली. महास्वयं प्रकल्पास आणि संशोधन प्रकल्पास केंद्राकडून निधी प्राप्त करून देण्यास विद्यापीठ अनुदान आयोग महाराष्ट्राला सर्वतोपरी सहकार्य करेल. विद्यापीठात नेमणूक करतेवेळी अध्यापकांना पदव्युत्तर पदवी आणि नेट सेट अथवा PhD हीच शैक्षणिक अर्हता लागू राहील. याबाबत आयोगाकडून सकारात्मक निर्णय घेण्यात येईल, असं विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष जगदीश कुमार यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान राज्यातील महाविद्यालयात 75% शिक्षक पदभरतीच्या निर्णयावरही या बैठकीत चर्चा करण्यात आली. गडचिरोली आणि छत्तीसगडच्या सीमावर्ती भागातील हिदूर गावानजीकच्या जंगलात काल संध्याकाळी पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक झाली. या चकमकीत पोलिसांनी नक्षलवाद्यांना पिटाळून लावत त्यांच्याकडील स्फोटकं आणि अन्य साहित्य ताब्यात घेतलं. छत्तीसगडच्या कांकेर आणि नारायणपूर जिल्ह्याच्या सीमेलगत वांगेतुरी इथं गडचिरोली पोलिसांनी नव्यानं पोलीस मदत केंद्र सुरू केलं असून जवळच गर्देवाडा इथंही पोलीस मदत केंद्र आहे. या दोन्ही पोलीस मदत केंद्रांची रेकी करण्यासाठी हिदूर परिसरात मोठ्या संख्येनं हे नक्षलवादी आले होते. शासन आणि प्रशासन ही लोकशाहीच्या रथाची दोन चाकं आहेत. ही दोन्ही चाकं समान वेगानं धावली की विकास वेगानं होतो. राज्यात याचं उदाहरण पाहायला मिळत असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. राजपत्रित अधिकारी महासंघाच्या 38व्या वर्धापन दिनानिमित्त मुंबईत आयोजित कार्यक्रमात काल ते बोलत होते. येत्या लोकसभा निवडणुकीपूर्वी देशात उपग्रह आधारित पथकर संकलन योजना कार्यान्वित केली जाईल, असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल राज्यसभेत सांगितलं. या नव्या प्रणालीत महामार्गावरील वाहनांचा क्रमांक ओळखून वाहन मालकांच्या बँक खात्यातून पथकर वजा केला जाईल. यामुळे महामार्गांवरील पथकर नाके काढले जातील आणि प्रवासाचा वेळ वाचेल, असंही गडकरी म्हणाले.
लातूर जिल्ह्यात देवणी तालुक्यातील अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचार प्रकरणात पीडित कुटुंबियांना शासकीय आर्थिक मदतीसोबतच आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, तसंच त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य सुभाष पारधी यांनी दिल्या आहेत. लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते. या घटनेत गुन्हा नोंद होऊन संशयित आरोपीला अटक करण्यात आली आहे. मात्र भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशा सूचनाही सुभाष पारधी यांनी यावेळी दिल्या. नाशिक ते पुणे औद्योगिक महामार्ग जलद गतीनं पूर्ण करण्यासाठी रस्ते विकास महामंडळानं मान्यता दिली आहे. नाशिक ते पुणे औद्योगिक द्रुतगती मार्ग बांधण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं गेल्या वर्षी जूनमध्ये घेतला होता. त्यासाठी आराखडा तयार करण्यात आला असून सल्लागार संस्थेनं हा अहवाल सार्वजनिक बांधकाम विभागाला सादर केला आहे. त्यानुसार या महामार्गाच्या 213 किलोमीटर लांबीच्या अंतिम आखणीला रस्ते विकास महामंडळानं मान्यता दिली. या मार्गासाठी 20,000 कोटी इतका खर्च अपेक्षित असून 180 किलोमीटर लांबीच्या महामार्गामुळे नाशिक ते पुणे हे अंतर कमी होईल, तसंच औद्योगिक क्षेत्राला मोठा फायदा होईल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.